नमस्कार, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी गाजराचा हलवा करते आणि बरेच दिवसांनी मी व्हिडिओ काढते. मी ते 2 चमचे, आज माझा मोबाईल बरोबर दिसत नाही, 2 चमचे मी तूप टाकलं आहे. इथे मी 1 किलो गाजर घेतले. या वाटीने मी 3 वाट्या हे निघाले. आता मी हे भाजून घेणार. पहिले आपल्याला तुपामध्ये भाजून घेतलं की त्याचा मॉइश्चर अगदी निघून जातो, अगदी व्यवस्थित, म्हणजे त्याला पाणी पाणी होत आणि खूप आठवायला लागत नाही. आणि ह्या गाजर पण आपल्याला कमी वाटतात मग. असं आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे, असं हलवून घ्यायचं आहे. असं मस्त तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे याला मोबाईलला काय झालं माहिती नाही, एकदम क्लीन दिसत नाही आहे, काहीतरी झालंय. हे बघा, त्यामुळे 5-6 मिनटं मी हे करून त्याला पूर्ण त्याचा मॉइश्चर मी हे करून टाकलं. आता मी त्याच्यामध्ये इकडे मी दूध ठेवलेलं आहे, कारण फ्रीजमधलं थंड होतं म्हणून मी गरम करत ठेवलं आहे. तर हे बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. तर मी आता तुम्ही खवा पण घालू शकतो, जे घरात असेल ते घालू शकतो. मला खवा नाही काय नाही, आपल्या घरगुती ह्याच्यामध्ये आपण हे करू शकतो. दूध घातलं, जास्त असं फ्राय केलं ना, तुपामध्ये भाजून घेतलं की त्याला पाणी सुटत नाही, साखरेचं तर नंतर सुटणारच आहे. तर ह्या दुधामध्ये आपल्याला पूर्ण हे करून घ्यायचं आहे. आता मी ही वाटी 3 वाट्यामध्ये हे होतं, किस होता हा गाजरचा, तर मी याला 1.5 वाटी साखर घेतलेली आहे, ह्याची ही 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. तर मी साखर पण घालून घेते. 3 वाटीला मी 1.5 वाटी साखर घेतली. कोणाला कमी गोड पाहिजे असेल तर तुम्ही 1 वाटी पण घालू शकता, पण अगदीच कमी होईल. हे बघा, पाणी सुटलं ना, म्हणून आधी जरा भाजून घ्यायचं. आणि दूध घातल्यानंतर साखर घातल्यानंतर खूपच हे होतं. त्याला चांगलं असं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं शिजू द्यायचं. हलवतच राहायचं. फुल गॅस ठेवलेला आहे मी. पूर्ण 1.5 वाटी साखर याची, ही 1.5 वाटी साखर, 3 वाटीला 1.5 वाटी साखर घातली. पूर्ण ती चांगलं आटवून घेते आता. आणि 10-15 मिनटं लागतील चांगले. माझा आज मोबाईलचं हे दिसत नाही बरोबर, काय माहिती काय झालं आहे. कॅमेरा पण मी पुसला तरी पण नाही होत आहे, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे.
हे बघा, तर 10 मिनटं झालेली आहेत. असं बऱ्यापैकी 10 मिनटं पण नाही आली, 7-8 मिनटं आले, बऱ्यापैकी आपला हा सुकत आलेला आहे. कोणी कोणी असाच पण ठेवतो, कोणी असा म्हणजे असं चमच्याने खायला, कोणी कोणी सुकवतो, पण अति पण सुकवायचं नाही. मी अजून ह्याला 10 मिनटं अजून सुकवणार आहे, पण अति पण त्याचा असा गोळा नाही करायचा, मग खायला मजा नाही येत. आता मी याच्यामध्ये काजू आणि बदाम जे आपल्याला घरात असतील उपलब्ध, ते ज्याच्या त्या आवडीवर आहे, ते असे मस्तपैकी असे घालायचे. आणि ते पण शिजले पाहिजेत ना, मग मी आत्ता घातले, वेलची नंतर घालणार. अजून थोडंसं याला हे करून देणार. आणि गाजर नुसतं दुधामध्ये असं पातळ केलं ना तरी पण छान लागतं, असं ओलसर पण छान लागतं. पण मी अजून थोडंसं आठवणार आहे हे असं. अजून त्याला 10 मिनटं तरी लागतील. समज मग शिजवून द्यायचं, झाकण अजिबात ठेवलं नाही. हे बघा, हे आपलं आता बऱ्यापैकी सुकलेलं आहे. हे बघा, हे असं पण ठेवलं ना की चमच्याने खायला खूप छान लागतं. तरी पण मी अजून 5 मिनटं ठेवणार आहे वेलची घालून. वेलची पहिले घातली नव्हती, तिचा सुगंध ना असा निघून जातो. मी इथे असे छोटे 2 चमच वेलची घालते तुमच्या आवडीप्रमाणे. आणि थोडंसं जायफळ, अगदी गोडाच्या पदार्थाला ना जायफळ खूप छान असतो. 2-3 फेरे मारला तरी बस झाले, त्याचा सुगंध खूप छान येतो. थोडासा तुकडा आहे, ते आपल्याला सगळ्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही खवा असेल घरी तर खवा घालायचा, नाही तर दूध पावडर असेल ना, मिल्क पावडर, ती पण घालू शकता. आणि साधं अगदी घरगुती प्रमाणे बनवायचं असेल तर आपल्या घरच्या साहित्यामध्ये असं बनवू शकता. त्याला मी थोडंसं अजून 5 मिनटं ठेवते. अगदी गोळा पण नाही करणार आहे, थोडासा रसरशीतच ठेवणार आहे. पण थोडं अजून पाणी आहे, साखरेचं पाणी होतं ना, म्हणून आपल्याला अजून थोडं 5 मिनटं ठेवायचं आहे. 5 मिनिटांनी बघा असं मस्त असं झालेलं आहे. झालेलं आहे म्हणजे होतच आलेलं आहे, पूर्ण झालं असं, म्हणजे थोडंसं याचं साखरेचं पाणी राहिलेलं आहे. अजून 5 मिनटं मी हलवते. वेलची आणि जायफळ टाकून झालेलं आहे. याच्यात मग खवा असेल तर अजून छान होतो. पण खरंच आपल्याला घरच्या साहित्यामध्ये करायचं असेल की आपण आता आणूच शकत नाही, कुठून जाऊन आणणार लगेच, तर आपण असं बनवू शकतो. मस्तपैकी असा आपला हलवा झालेला आहे. आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते अजून ते हे होणार, घट्ट होणार सुकल्यानंतर.
असं रसरशीतच छान लागतो असा. असा 5 मिनटं. तर कसा वाटला माझा गाजराचा हलवा मला कमेंट करून सांगा. आणि सॉरी, मी खूप दिवसांनी म्हणजे खूप महिन्याने, 2-3 महिन्याने मी जवळजवळ व्हिडिओ काढला आहे. तर आता तुम्ही हे करा, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि माझा हलवा कसा वाटला तर मला नक्की कमेंट करा. झालं आपलं, तर मी जास्त त्याला सुकवत नाही, नाही तर तो अजून हे नाही वाटणार. असा रसरशीत आपल्याला खूप छान वाटतं. आणि नुसत्या दुधामध्ये असं खिरीसारखं करायचं असेल ना तरी भाजून असा खिरीसारखा खूप छान लागतो. असा पण छान लागतो शिऱ्यासारखा असा ओलसर. मला असा ओलसरच पाहिजे, मी त्याला सुकवत नाही जास्त, असा गट्टा नाही करणार आहे. मस्त असं झालेलं आहे. बाहेर फटाके वाजतायत. छानपैकी आपला हलवा झालेला आहे. तर मी गॅस बंद करते. आपल्याला जरासा असा रसरशीतच ठेवायचा आहे. असं चमच्याने खायला खूप छान लागतो. तर खिरीसारखं नाही होणार, हे घट्टच झालं आहे आणि ते अजून आटणार, आवळणार. चला बाय बाय. कसं वाटलं माझा याचा हलवा तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला बाय बाय.